हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड होलसेल मार्केटचे व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे फोटो फ्रेमच्या कारखान्याचा व्हिडिओ आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणे शुक्रवार पेठ महात्मा फुले मंडईच्या शेजारी असलेल्या Raka posters and art gallery या शॉपमध्ये. जर फ्रेंड्स तुमचं शॉप असेल किंवा तुमचा फोटो स्टुडिओ असेल आणि तुम्हाला फ्रेम तयार करून पाहिजे असतील, posters तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता, कारण यांच्याकडे अनलिमिटेड व्हरायटीचं फोटो फ्रेमचं आणि पोस्टर्सचं कलेक्शन आहे. हे पुण्यातले सगळ्यात मोठे फोटो फ्रेमचे मॅन्युफॅक्चरर आहेत, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. तुम्ही इथे आल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच प्युअर होलसेलमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुमच्या व्यवसायासाठी किंवा स्वतःला सिंगल पीस जरी पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी photo frame posters कस्टमाइज करून मिळतील. सो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, चला. नमस्कार मॅडम, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर बऱ्याच आमच्या ऑडियन्सच्या रिक्वेस्ट आहेत की तुमच्याकडचं आणखी भरपूर वेगवेगळं पोस्टर्सचं, फोटो फ्रेमचं कलेक्शन बघायचं आहे आणि डिटेलमध्ये बघायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खास काय दाखवताय?
आपल्याकडे बरेचसे शासकीय, सामाजिक, राजकीय, साधू संतांच्या अशा बऱ्याच व्हरायटी आहेत आणि शाळा कॉलेजमध्ये, शासकीय कार्यालयांमध्ये जे नेत्यांच्या लावले जातात फोटो, त्या आमच्याकडे एका कलर्समध्ये, एका टाईपमध्ये कमीत कमी 150 व्हरायटी आहेत.
बरं.
तर त्या आज मी तुमच्या समोर दाखवणार आहे.
आता हे जे posters आपण बघतोय हे सगळे तुम्ही कस्टमाइज केलेले posters आहेत.
आपण कस्टमाइज करून घेतलेले आहेत, एक कलर्समध्ये आहेत आणि क्वालिटी पण त्याची पूर्ण कोटिंग करून घेतलेली आहे.
अच्छा, बेस्ट क्वालिटीचं आहे.
बेस्ट क्वालिटीमध्ये केलेले आहे.
मला वाटतं पुण्यामध्ये जर सर्च केलं तर हे राकाचंच असं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे जिथे photo frame आणि पोस्टर स्वतःचे आहेत.
हो, कारण आम्ही काय केलेलं आहे, बऱ्याचशा व्हरायटी लोकांना एकसारख्या एक लावायला छान वाटतात, त्या हिशोबाने करून घेतलेलं आहे, डिझायनिंग करून. कुरिअर पण करतो नुसते पोस्टर असेल तर, किंवा ट्रान्सपोर्टनी पाठवतो. आणि कोणी फ्रेम म्हणलं तर फ्रेममध्ये इथे येऊन चॉईस करून जशी फ्रेम हवी तशी बनवून पण देतो.
हो हो. आता हां, फ्रेममध्ये कसं असतं, त्याच्या वेगवेगळ्या फ्रेम असतात, त्याच्यामध्ये डिझाईन असते, क्वालिटी असते. पोस्टरला फोटो फ्रेममध्ये कन्व्हर्ट करायचं म्हणलं तर तुम्हाला स्वतः ती फ्रेम चॉईस करायला लागेल. फ्रेम चॉईस केल्याच्या नंतर मग त्याची कॉस्टिंग होते आणि त्यानुसार तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये जे काही रेट असतील ते मॅडम तुम्हाला डिटेलमध्ये सांगतीलच. तर आता posters दाखवा तुमच्याकडचे.
आता मी हे आपल्याला भारत मातेच्या फोटोपासून सुरुवात करते फोटो दाखवायला.
आपल्याकडे भारत माता, संविधान, शिवाजी महाराज, शासकीय जे लागतात, संभाजी महाराज, महात्मा गांधीजी, परत पंडित नेहरू, राधाकृष्णन, यशवंतराव चव्हाण, भाऊराव पाटील, भगतसिंग, राजीव गांधी आहेत, सुभाषचंद्र बोस आहेत, लालबहादूर शास्त्री आहेत, किंवा शहीद दिवस म्हणून जी ज्या दिवस मनवला जातो त्यासाठी 3 in 1चं एक पोस्टर पण आम्ही तयार केलेलं आहे.
अच्छा. बर. हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
महाराणा प्रताप, क्रांतीवीर उमाजी नाईक, लोकमान्य टिळक आहेत, स्वामी विवेकानंद आहेत, स्वातंत्र्यवीर सावरकर, असे
लोकमान्य टिळक. हं, हं. सावरकर आहे. आता मला सांगा मॅडम, तुम्ही हे एक एक पोस्टर दाखवताय, तुम्हाला म्हणायचं की ह्या एका पोस्टरमध्येच एवढ्या व्हरायटी, 150-200 व्हरायटी येतात तुमच्या?
150-200 व्हरायटी आहेत आणि एक डिझाईनमध्ये सगळे, कारण ज्यावेळी ते लावले जातात तर ते एकसारखे लोकांना बघायलाही छान वाटतं आणि शाळावाले मुलांना काहीतरी ते माहीत पडावेत त्या हिशोबाने लावून घेतात.
ओके. Okay, okay. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. ओके. तुम्हाला जर क्वांटिटीमध्ये माल परचेस करायचा असेल दुकानासाठी किंवा तुम्हाला शाळेसाठी खरेदी करायचे, कॉलेजसाठी खरेदी करायचे किंवा तुम्हाला कुठल्या कार्यक्रमासाठी पोस्टर्स, photo frame तुम्हाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट करू शकता. कारण यांच्याकडचं एकदम युनिक डिझाईन आहेत, युनिक कलेक्शन आहेत, इथले कलर्स एकदम सुंदर आणि क्वालिटी बेस्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं, रेग्युलर तुम्हाला रोड साईड जे पोस्टर्स मिळतात त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी बेस्ट क्वालिटीचे प्रोडक्ट तुम्हाला राका या फोटो फ्रेमच्या दुकानामध्ये मिळणार आहेत.
आता हे असे आपल्याकडे समाज सुधारकांचे पण फोटो आहेत. अण्णाभाऊ साठे, छत्रपती शाहू महाराज, लहुजी साळवे,
अच्छा. हं, हं.
बिरसा मुंडा,
अच्छा, म्हणजे सगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे.
सगळ्या व्हरायटी आपण ठेवतो.
हो. ते यांना.
जयंतीला 15 ऑगस्ट, 26 जानेवारी त्यावेळी लोकांचे डिमांड असतात आणि त्यावेळी आपण फास्टमध्ये ते अवेलेबल बी करून देतो, कारण आपल्याकडे अवेलेबल असतातच, पण फास्टमध्ये फ्रेम पण तयार करून देतो आपण त्याची.
हं, हं. ओके. बरं, बरं. हं, हं, हं. अच्छा. आणि याच्यामध्ये साईज वगैरे कसे असतील मग?
साईज ही 12-18 पासून सुरुवात होते.
हं, हं.
साईज 12-18 पासून आपली सुरुवात होते.
हं, हं, हं.
मग नंतर जर कस्टमर म्हटलं की नाही आम्हाला थोडी मोठी साईज हवी आहे तर आपण ती कस्टमाइज पण करून देतो.
ओके. हं, हं, हं. ज्यांची जशी रिक्वायरमेंट आहेत.
जशी रिक्वायरमेंट असेल त्या हिशोबाने आपली साईज मिळून जाते.
वा, छान आहेत. खूप सुंदर पोस्टर्सच्या व्हरायटी आहेत, तुम्ही इथे बघू शकताय.
आणि बुद्ध आणि भारतरत्न आंबेडकरांचे जोडीने फोटो घेतले जातात, तर त्यामुळे सेम जोडी जोडी पण फोटो करून घेतलेले आहेत आपण
बरोबर. साईजमध्ये. हं, हं, हं. साईजमध्ये वेगवेगळ्या.
साईजनुसार.
हो.
आता हे बाबासाहेब आणि रमाबाईंचा फोटो जोडीनी आहे, महात्मा फुले आणि सावित्रीबाईंचा जोडीनी फोटो पण ठेवलेला आहे.
हं, हं. अच्छा. हां, सावित्रीबाई. हं, हं. तर अशा भरपूर व्हरायटी आहेत. सगळ्या समाजसुधारकांच्या आपल्याला पोस्टर्स या ठिकाणी मिळणार आहेत.
भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे.
पोस्टर्स तुम्हाला ऑनलाईन खरेदी करता येणार आहेत आणि तुम्हाला याच्या फ्रेम बनवून पाहिजे असतील तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा.
आता ह्या टाईप जिजाऊंचा फोटो, सावित्रीबाईंचा, अहिल्यादेवींचा फोटो पण आहे.
हं, हं, हं.
सगळ्याच आहेत.
सगळे फोटो आहेत. झाशीची राणी, द्रौपदी मुर्मू, आपल्या राष्ट्रपती इंदिरा गांधी, आपल्या पहिल्या महिला पंतप्रधान.
अच्छा. इंदिरा गांधी. हो हो हो. <laughs> आणि ह्या सगळे posters आपल्याला अंडर वन रूफ मिळणार आहेत, कारण एवढी ह्यूज व्हरायटी आपल्याला पुण्यामध्ये फक्त आणि फक्त याच शॉपमध्ये बघायला मिळणार आहे. खूप.
त्याच्याबरोबर आपण संतांच्या पण सगळ्या व्हरायटी ठेवतो.
आणि ऑप्शन अवेलेबल आहे. तुम्हाला posters पाहिजेत posters, तुम्ही फ्रेम बनवून पाहिजे फ्रेम बनवू शकता. सुंदर व्हरायटी आहेत.
हो, आपली महाराष्ट्र म्हणजे संतांची मांदियाळीच म्हणतो आपण, त्या हिशोबाने सर्व संतही एक ठिकाणीच तुम्हाला उपलब्ध होतील आमच्याकडे, सगळे सगळे मिळतील.
बरोबर आहे. हो, अंडर वन रूफ सगळेच posters. संतांची भूमी म्हणतात महाराष्ट्राला, बरोबरच आहे.
हे फक्त सॅम्पल्स आम्ही दाखवतोय, ह्याच्यात अजून आपल्याला भरपूर व्हरायटी आमच्याकडे मिळतील. प्रत्येक साईजमध्ये कस्टमाइज हवे तर कस्टमाइजसुद्धा मिळेल. हे पाहता, हे असे आपल्याकडे 18-36 साईजमध्ये पण अवेलेबल आहेत, किंवा तुम्ही जर कस्टमाइज मला साईज सांगितली तर ह्या 4 फूट बाय 8 फूटपर्यंत सुद्धा मी अवेलेबल करून देऊ शकते.
ओके, सगळ्यात मोठी साईज.
सगळ्यात मोठी साईज आपल्याकडे 4 फूट बाय 8 फूट आहे, पण शेवटी कस्टमरच्या डिमांडनुसार आहे, त्यांच्या जागेच्या हिशोबाने पण असतं.
डिमांडनुसार. आता ह्याच पोस्टरमध्ये भरपूर व्हरायटी दिसतात ते, वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
हो, हे ह्याच्यातल्या जशा व्हरायटी आहेत तसे प्रत्येक ह्याच्यात व्हरायटी मिळतील आपल्याला. हे फक्त मी काही सॅम्पल्स आपल्याला दाखवते. आता आपण posters तर पाहिले, तसेच फ्रेममध्ये एकदम युनिक स्टाईलमध्ये क्रिस्टलमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. या टाईप फ्रेम लावून क्रिस्टलमधल्या बाबासाहेबांच्या, बुद्धांच्या अशा भरपूर व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतील.
ओके. याच्यामध्ये नॉर्मल फ्रेम पण येतील ना?
नॉर्मल फ्रेम येतील, स्पार्कल येतील, क्रिस्टल येतील, सर्व ह्याच्यामध्ये आपल्याकडे व्हरायटी मिळेल,
ओके, जेवढ्या व्हरायटी असतात फ्रेममध्ये तेवढ्या व्हरायटी आपल्याला या शॉपमध्ये मिळणार आहेत.
त्या सगळ्या मिळणार आहे.
नक्की व्हिजिट करा.
आता आपण posters तर बघितलेच आहेत, तसेच माझ्याकडे युनिकमध्ये असे क्रिस्टलमध्ये, स्पार्कलमध्ये पण तुम्हाला फ्रेम्स मिळतील. बुद्धांच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या भरपूर व्हरायटी आहेत.
फ्रेममध्ये किती व्हरायटी आहेत आपल्याकडे?
कमीत कमी 250 ते 300 डिझाईन्समध्ये माझ्याकडे फ्रेम्स अवेलेबल आहेत.
अच्छा. आणि फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता खूप मोठा वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्टर्सचा या ठिकाणी स्टॉक आहे. अशा प्रकारचे फोटो posters असतात आणि याच्यामध्ये तुम्ही एका बंडलमध्ये तुम्ही अशा प्रकारे क्वांटिटी बघू शकताय. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, लहान मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी इथे बघू शकताय. आणि अशा प्रकारचे posters तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी बघायला मिळतील. प्रत्येक कप्प्यामध्ये प्रत्येक वेगवेगळी या ठिकाणी व्हरायटी आहे. इथे बघू शकताय अशा प्रकारचे वेगवेगळे posters आहेत. हे बघा, साईज वेगवेगळ्या दिलेल्या आहेत या ठिकाणी. हे पण सगळे वेगवेगळ्या प्रकारचे posters आहेत. तुम्ही जर इथं आलात तर तुम्ही स्वतः चॉईस करून हे posters खरेदी करू शकता. इथे बघा, हा पूर्ण स्टॉक आहे साईज वाईज.
हे बघा, इथे पण स्टॉक आहे. इथे रोल आहेत, तुम्हाला साईज वाईज रोल बघायला मिळतील. 4 फूट बाय 8 फूटचे याच्यामध्ये रोल तुम्हाला बघायला मिळतील, हायेस्ट साईज याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला साईज अवेलेबल होणार आहे. पोस्टर्सचे रोल आहेत, हे ऑनलाईन सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. सो तुम्हाला काही पोस्टर्स वगैरे खरेदी करायचे तर या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा. तर तुम्ही या दुकानात आलात तर तुम्हाला नुसते पोस्टर्स किंवा फोटो फ्रेम याच्यामध्येच व्हरायटी बघायला मिळणार नाही, तर तुम्हाला यांच्याकडे अशा युनिक प्रकारच्या मूर्त्या देखील मिळणार आहेत. मूर्त्या एकदम हेवी आहेत, वॉशेबल आहेत. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या साईजमध्ये मिळणार आहेत. तुम्ही जर बघितला तर इथे बाबासाहेब आंबेडकरांचा हा स्टॅच्यू आहे, त्यानंतर मूर्ती आहे, ही स्टँडिंग आहे, त्यामध्ये ही बसलेली आहे आणि एकदम हेवी आहे. बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी अगदी होलसेल रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. सिंगल पीस देखील जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला अगदी रेट व्यवस्थित असणार आहेत. मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये ह्या सगळ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत.
आता तुम्ही फ्रेममध्ये व्हरायटी पाहिल्या, पोस्टर्समध्ये पाहिल्या, मूर्तीमध्ये पाहिल्या, तर ह्या सर्व व्हरायटी शाळेसाठी, कॉलेजसाठी, शासकीय कार्यालयासाठी लोकांना आवश्यक असतात आणि ह्या आपण अवेलेबल करून देतो. तसेच लोक घरच्यासाठी सुद्धा सिंगल पीस घेऊन जातात, त्यांनाही आपण वेळेवर तयार करून देऊ शकतो. सर्व व्हरायटी बघण्यासाठी नक्की Raka frame posters and art गॅलरीला visit करा. आपलं स्वागत आहे. धन्यवाद.